छत्रपती शिवरायांचा अवमान महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही मालवणच्या घटनेची सखोल चौकशी व्हावी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे कराडमध्ये आंदोलन मालवण येथे नौदलाच्या जागेवर असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला याची जबाबदारी केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग महाराष्ट्र सरकार तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्रातील जनता छत्रपती शिवरायांच्या संबंधात भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप सरकारला कधीही सोडणार नाही या घटनेची सर्वोच्च पातळीवर चौकशी व्हावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी केली कराड येथे काँग्रेसच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आंदोलन करण्यात झाले त्यावेळी ते, ते बोलत होते पाहूया मग काय म्हणाले पृथ्वीराज बाबा अत्यंत निंदनीय कृत्य आहे त्यामुळं या सर्व प्रकाराची तारीख कुणी ठरवली उद्घाटनाची मूल टेंडरमध्ये किती वेळ लागणार होता पोती भरीव पुतळा तयार होणार होता तो त्या काय ऐवजी असा आहे तुकड्या तुकड्यातला मत्र्याचा तुकडा मथ्याचा पुतळा का केला गेला कुणी अशा प्रकारचे निर्देश दिले जरी नौदलाच्या जागेवर पुराव उभा गेला असला तरी जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे महाराष्ट्र सरकारचे पालकमंत्री काय करत होते मुख्यमंत्री काय करत होते देवेंद्र फडणवीस काय करत होते अशा प्रकारे एक इव्हेंट या करता यावी कुठेतरी प्रधानमंत्र्यांना येऊन भाषण करता यावं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी म्हणून हा अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे या प्रकाराची सर्वोच्च पातळीवर चौकशी झाली पाहिजे नौदलाची जर जबाबदारी असेल तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्र सरकारची जबाबदारी असेल तर मग बांधकाम मंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे या महाराष्ट्रातले एक मोठे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्रातील जनता आज शिवरायांच्या संबंधामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप सरकारला कधीही सोडणार नाही जर आज शिवरायांची अस्मिता जपायची असेल तर कोणीतरी प्रयाशित करणं गरजेचं आहे किमान छत्रपती शिवरायांना तरी या भ्रष्टाचारातून सोडलं पाहिजे म्हणून आमची मागणी आहे हे संबंध राज्यभर आंदोलन होणार आहे जे काही सहकारी बाळवणं गेलेले आहेत दोन तीन देशामध्ये आणखी व्यापक आंदोलनाचा कार्यक्रम झाली आत्ता आम्ही तातडीचं आंदोलन राज्यभर करतो आहे शिवरायांच्या पुतळ्याला भार घालून शिवरायांची माफी मागून कोणी दोषी असतील काय असेल त्याची चौकशी झाली पाहिजे पण आम्ही महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक असेल त्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही की आपण कुठलं सरकार निवडून दिले काय केलेलं त्यामुळं प्रयाशित करण्याची वेळ आहे छत्रपतीचा असा अवमान महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही त्यामुळं मला वाटतं की अत्यंत शांततापूर्ण आंदोलन चाललेलं आहे शासनाने लवकर निर्माण घेतला निर्णय घेतला पाहिजे त्याप्रमाणे बदलापूरची घटना दडपायचा प्रयत्न झाला मोरशी कारची दुर्घटना उच्च पदस्थांनी हस्तक्षेप करून करून वड्याभड्या लोकांना वाचवायचा प्रयत्न केला आता या बाबतीमध्ये कुणालाही वाटवायचा जर कुणी प्रयत्न केला तर जनता त्याला माफ करणार नाही